प्रायव्हेट लिमिटेडला. संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Funds Distributors Private Limited प्रस्तुत स्मार्ट गुंतवणूकदारांना स्मार्ट सल्ला या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात वाणी सरांबरोबर. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक Crescent Mutual Fund Distributors Private Limited.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसा ही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट एस आय पी ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. आता जाणून घेऊया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉ-
विविध भारती पुणे ठळक बातम्या. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जात आहे. या निमित्तानं नवी दिल्लीत आयोजित विकसित भारत युवा नेतृत्व संवाद कार्यक्रमाच्या समारोप सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सहभागी होणार आहेत. देशभरातून तसंच विविध अन्य देशांमधून आलेल्या तीन हजार तरुणांशी ते संवाद साधतील. काही निवडक सहभागी यावेळी पंतप्रधानांसमोर सादरीकरण करणार असून राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रमुख क्षेत्रांबाबत युवा आधारित दृष्टिकोन आणि उपयुक्त कल्पना सांगतील. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त पुण्याच्या रामकृष्ण मठामध्ये चारित्र्य निर्माणातून राष्ट्रनिर्माण या विषयावरचं शिबिर आज सकाळी साडेआठ ते साडेबारा या वेळात आयोजित केलं आहे. यात ज्ञानप्रबोधिनीचे डॉक्टर गिरीश बापट, स्वरूपवर्धिनीचे डॉक्टर शिरीष पटवर्धन, रामकृष्ण मठाचे संन्यासी श्रद्धेय स्वामी कृपाघनानंद महाराज आणि डॉक्टर शिरीष लिमये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. छत्रपती शिवरायांना स्वराज्याचं बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. या निमित्तानं बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथून संस्कार ज्योत रथयात्रा काल मातृतीर्थ सिंदखेड राजाकडे रवाना झाली. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आज सकाळी दहा वाजून सतरा मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून P S L V C sixty two E O S S one हे यान उपग्रह समूहाचं प्रक्षेपण करणार आहे. या यानाद्वारे पृथ्वीच्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी एका भारतीय उपग्रहासहित जगातल्या विविध देशांचे पंधरा उपग्रह प्रक्षेपित करण्यात येणार आहेत. भारतीय क्रिकेट संघानं नवीन वर्षातल्या आपल्या पहिल्या मालिकेची सुरुवात विजयानं केली. न्यूझीलंडविरुद्ध काल झालेल्या मर्यादित षटकांच्या पहिल्या सामन्यात पाहुण्या संघानं दिलेलं तीनशे एक धावांचं लक्ष्य भारतानं चार गडी राखून पार केलं. या विजयासह भारतानं तीन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. पुणे आणि परिसरात आज किमान तापमान दहा अंशांच्या आसपास राहण्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचं.